जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTE संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता: sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
जून महिन्यात भाजीपाल्यांचे दर मोठ्या प्रमाणात वाढले होते. जुलैच्या पहिल्याच दिवशी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या होलसेल मार्केटमध्ये दर काही प्रमाणात कमी झाले आहेत. शेवगा, वाटाणा, दोडकासह पालेभाज्यांचे दरही कमी झाले असून फरसबी, गवार, कोबीचे दर अद्याप तेजीमध्ये आहेत. बाजार समितीमध्ये राज्याच्या विविध भागातून 586 ट्रक टेम्पोमधून 2264 टन भाजीपाल्याची आवक झाली आहे. यामध्ये 4,79,000 जुडी पालेभाज्यांचा समावेश आहे. पाऊस लांबल्यामुळे भाजीपाल्याचे उत्पादन कमी झाले होते. यामुळे संपूर्ण जून महिन्यात भाजीपाल्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढले होते. पण जुलैच्या पहिल्याच दिवशी भाजीपाल्याचे दर कमी झाले आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.